त्याचा आता निधी मी वाढवलेला आहे. वेगवेगळ्या माझ्या मुलांना मुलींना जाण्याकरता शिष्यवृत्तीच्या रकमा वाढवलेल्या आहे. माझ्या मागासवर्गीय समाजाच्या करता जसं बार्टी आम्ही काढलं, आम्ही आमच्या वेगवेगळ्या सहकाऱ्यांच्या करता आरटी काढलं, आम्ही त्याच्यामध्ये आदिवासींच्या करता आरटी काढलं, माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या करता मार्टी काढलं, सर्वसाधारण समाजाच्या करता सारथी काढलं, ओबीसी समाजाच्या करता महाज्योती काढलं, काहींच्या करता अमृत काढलं. या संस्था नुसत्या नावाला नाही काढल्या, त्याच्यातून माझ्या त्या त्या घटकातल्या मुलांना मुलींना कर्ज मिळावं आणि त्या कर्जाचं पाच वर्ष व्याज हे सारथी, महाज्योती, बार्टी, आरटी, मार्टी ह्या भरणार आहे. आणि त्याच्यातून त्या मुलाचं, त्या मुलीचं किंवा त्या माझ्या लाडक्या बहिणीचं, त्या बांधवाचं काही ना काही स्वतःचा व्यवसाय त्याला सुरू करता यावा, त्याकरता ह्या राज्य सरकारने योजना आणलेली आहे. मला काही जण सांगत होते की दादा, काही जण सांगतात लाडकी बहीण योजना आम्हाला जर तुम्ही मत मतदान केलं तर लाडकी योजना चाल बहीण योजना चालू राहील, नाहीतर बघा बाबा, असं काही नाही. लाडक्या बहिणींना तुम्ही काळजी करू नका. त्यामध्ये महायुतीच्या सरकारने आणलेली ती योजना आहे. मीच अर्थसंकल्पामध्ये त्यावेळी सादर केलेली होती. त्याच्यातून आमच्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्यांच्याकडं काहीच हातामध्ये कधी पैसा नसायचा, गरीब कुटुंबातली माझी महिला, तिला त्याच्यातनं थोडा का होईना आधार मिळालेला आहे. ते पैसे वेळच्या वेळेला देण्याचं काम आम्ही सगळेजण करतो. त्याच्यामुळं कुणी काही जर सांगत असेल तर ते तुम्हाला भीती दाखवतात, तुम्ही भीतीला भीक घालू नका, काय घाबरू नका. तुमचा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी आहे, मी तुम्हाला शब्द देतो. त्याच्यामुळं असं कुणी दमदाटी देऊन काहीतरी भीती दाखवून तुम्ही आम्हाला मत द्या नाहीतर आम्ही तसं करू, ही लोकशाही आहे. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, मला पण आहे, इतरांना पण आहे, परंतु तो कायद्याच्या नियमाच्या संविधानाच्या चौकटी चौकटीच्या बाहेर किंवा हातात कायदा घेऊन आमच्याही लोकांनी कुठं का चुका करू नये आणि समोरच्याही लोकांनी विरोधकांनी चुका करू नये, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळे मी मगाशी जे सांगत होतो, अत्याधुनिक स्वरूपामध्ये आपल्याला नव्याने व्यापारपेठ उभी करायची, मला व्यापाऱ्यांना सांगायचंय, त्यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे, व्यवसाय त्यांचा चांगला चालणार आहे, आर्थिक चक्र वेगाने कंधारच्या परिसरातलं फिरायला मदत होणार आहे. कंधारच्या शहराच्या पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रतापराव चिखलीकरांना आठवत असेल, दोन हजार चार पाचच्या आसपासची गोष्ट असेल, मी त्यावेळेस जलसंपदा मंत्री होतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र विलासराव देशमुख साहेब होते. आणि त्या काळामध्ये तिथं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असताना चिखलीकर साहेबांचा सातत्याने पाठपुरावा होता. त्यांचे विलासरावांशी संबंध चांगले होते, त्यांचे अजित पवारशी संबंध संबंध चांगले होते आणि त्याच्यामुळं पाचशे कोटीहून अधिक निधी त्या काळामध्ये आम्ही दिला. आणि आज कंधारकरांना तहान जी काही भागवली जाते ती तहान त्या धरणातनं त्या ठिकाणी भागवण्याचं काम आपण करतो. जुन्या कंधार शहराला वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या करताची आवश्यकता आहे, त्याचा उल्लेख त्यांनी केला. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही योजना आपल्याला मार्गी लावावी लागणार आहे, जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता वाढवावी लागणार आहे, पाण्याचा साठा जो काही जलसाठा असतो तो वाढवण्याच्या करता आपल्याला काम करावं लागणार आहे. लिंबोटी धरणाचं मी मगाशी सांगत होतो, ते धरण त्या काळामध्ये विलासरावांच्या प्रयत्नातनं, आमच्या प्रयत्नातनं, प्रतापराव चिखलीकरांच्या प्रयत्नातनं, तुमच्या सगळ्यांच्या रेट्यामुळं हे झालेलं आहे. शेवटी माझा बळीराजा समाधानी झाला पाहिजे, तो सुखावला पाहिजे, तो लाखाचा पोशिंदा आहे, तो आत्ता अडचणीत आलेला होता, त्याला पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती, त्याला आम्ही मदत करण्याच्या करता निश्चितपणे एक सकारात्मक भूमिका घेतली, हेही आपण विसरू नका. ड्रेनेजची व्यवस्था, त्याचं आधुनिकीकरण करण्याचं काम हाती घ्यावं लागणार आहे. शहर वाढत असताना त्याच्या मूलभूत गरजा ह्या मजबूत असल्या पाहिजेत आणि ही आमची ठाम भूमिका आहे. यंदाचा पाऊस कधी नव्हता एवढा प्रचंड पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे आपल्या मन्याड नदीला देखील भयंकर पूर आला. या पुरात लोक अडकले, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी चिखलीकर साहेबांनी मला उभ्या पावसात व्हिडिओ कॉल केला होता. पुरात अडकलेल्या लोकांची सुटका करण्याच्यासाठी त्यांनी मला एक आव्हान केलेलं होतं. आजही त्या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळेजण ठामपणे उभे आहोत. महायुतीच्या सरकारने पहिल्या टप्प्यामध्ये दिवाळीच्या आधी पूरग्रस्तांच्या लोकांना पुन्हा उभं करण्याकरता बत्तीस हजार कोटीचा पॅकेज दिलं आणि नंतर पुन्हा पाऊस, माझ्या मते दिवाळीनंतर पण पाऊस पडला आणि त्याच्यात पण आम्ही आठ हजार कोटी रुपये दिले. अशा पद्धतीने या सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी काम केलेले आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्हाला उद्याच्या काळामध्ये कुणाच्या न कुणाच्या हातात लोहा आणि कंधारची सूत्र द्यायची, इतरही भागातली सूत्र द्यायची. ती सूत्र देत असताना आपला फायदा कशात आहे हे तुम्ही पहा. इथला लोकप्रतिनिधी कोण आहे? प्रतापराव चिखलीकर आहे, ते सत्ताधारी पक्षाचे.
ते राष्ट्रवादी पक्षाचे, त्यांचा पक्ष सरकारमध्ये, त्यांच्या हातामध्ये वेगवेगळी महत्वाची खाती आहे. कृषी खातं आहे, अर्थ आहे, नियोजन आहे, एक्साईज आहे, क्रीडा आहे, अल्पसंख्याक आहे, अवकाफ आहे, मदत पुनर्वसन आहे, त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षणामध्ये करता येईल, त्याच्यामध्ये अन्न नागरिक पुरवठा खातं आहे, महिला आणि बाल विकास, महिलांचा आणि बालकांचा विकास करण्याच्या करता ते महत्वाचं खातं आहे. असे अनेक प्रकारची खाती ही आमच्याकडे, इतर पण आमच्या मित्र पक्षांच्याकडे, त्याबद्दल दुमत नाही. पण माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्हाला प्रतापराव चिखलीकर हे डीपीसीचा पण निधी आणून देऊ शकता, विकासाचा निधी म्हणून ते सभागृहामध्ये देखील मुद्दे मांडू शकतात की माझ्या लोहा कंधारला, माझ्या नांदेड जिल्ह्याला या या गोष्टी मिळाल्या पाहिजे आणि त्याच्यातनं तुमचं तिथं ते प्रतिनिधित्व करतात. उद्याच्याला ते वेगवेगळ्या मंत्र्यांच्याकडे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मला विकासाकरता मदत करा, हे हक्काने सांगू शकता. आणि त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या महापुरुषांच्या पुतळ्याच्या पण उभारणीचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाला द्यायचं आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह चौक येथे सुशोभीकरणाचं काम चाललेलं आहे, तिथं पण आपल्याला ते काम पूर्णत्वाला न्यायचं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचं संकट टाळण्याच्या करता आपल्याला झाडं लावायचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मध्ये डिवायडरला झाडं लावायची, ती कशी जगतील. मित्रांनो, आमच्या ओळखी खूप झालेल्या आहेत. आम्ही एस आर एचा पण उद्याच्याला निधी आणू शकतो. उद्या हनुमंत उर्फ स्वप्नीलनी किंवा शरदनी आम्हाला सांगितलं की दादा आम्हाला अँब्युलन्स पाहिजे, मी एस आर एच्या निमित्तानं, एस आर ए नाही, C S R, C S आरच्या निमित्ताने मी काही उद्योगपतींना विनंती करू शकेन ना. आम्ही केलेली आहे. करोनाच्या काळात किंवा अलीकडच्या काळात त्यांच्या नफ्याच्या काही टक्के सी एस आर देता येतो. फक्त एकच निधी नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारचा निधी हा माझ्या कंधार, माझ्या लोहाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आला तर आपल्या शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे. आपले भूमिहीन असणारी लोक त्यांना हक्काची घरं द्यावी लागतील, त्याच्यात केंद्राची राज्याची योजना आहे, त्याच्यात आपल्याकडे निधी आहे, त्याच्यात शिवराजसिंह चव्हाण साहेबांनी अटी शिथिल केलेलं आहे. आणि यामध्ये माझा मागासवर्गीय समाज इथं आहे, माझा भटका समाज इथं आहे, माझा अल्पसंख्याक समाज इथं आहे आणि आमचा बहुजन समाज पण आहे, इतर मागासवर्गीय समाज पण आहे. बाबांनो, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की बावीस हजार दोनशे बेचाळीस एकूण तुमचं मतदान आहे.
आणि त्याच्यामध्ये मुस्लिम, मागासवर्गीय, भटके, सर्वसाधारण, ओबीसी असे सर्व घटकातले माझे सहकारी इथं राहतात. त्यामध्ये बा-